नमस्कार सर्वांना, Avni recipe मध्ये सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत खुसखुशीत अशा तिळाच्या करंज्या. तर त्यासाठी दोन वाटी बारीक रवा घेणार आहोत. त्यामध्ये थोडंसं मीठ आणि दोन चम्मच तेल टाका आणि याला मिक्स करून घ्या. यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून तिंबून घ्या. असा हा घट्टसर गोळा तिंबून घ्या. आता याला झाकण ठेवून दहा ते पंधरा मिनिटं ठेवून द्या. एका पॅनमध्ये तीळ भाजून घेऊया. आपले तीळ भाजलेले आहेत, याला काढून घेऊया. थोडं थंड झालं की मिक्सरमधून याला बारीक करून घेऊया. आता एका बाउलमध्ये टाका, यामध्ये पिठी साखर टाका आणि याला व्यवस्थित मिक्स करून घ्या. यामध्ये थोडीशी वेलची पावडर टाका आणि मिक्स करून घ्या. पंधरा मिनिटं झालेले आहेत, पीठ तयार आहे. यावर थोडे तेल लावून तिंबून घ्या. एक छोटीशी लाटी घेऊन याला लाटून घेऊया. आता ही लाटी करंजीच्या साच्यामध्ये टाकून घ्या. थोडंसं याला प्रेस करा. यामध्ये हे मिश्रण टाकून घ्या. याला बंद करून बाजूने प्रेस करून घ्या. मस्त अशी करंजी तयार आहे. डिझाईन पण छान दिसत आहे. आपल्या करंज्या सगळ्या बनवून झालेल्या आहेत. एका कढाईमध्ये तेल तापत ठेवा. तेल तापलेलं आहे, यामध्ये करंज्या तळून घेऊया. तेलामध्येच टाकता ही डिझाईन पूर्णपणे निघून गेलेली आहे. एवढी छान डिझाईन दिसत होती, पण तेलात टाकलं की डिझाईन गायब झाली. तर ह्या डिझाईनच्या करंजाला खेळत बसूपर्यंत तर साध्या नॉर्मल साच्याने केलेल्याच चांगल्या. तर तुम्ही पण नॉर्मल ह्यानेच करा. आपण करायला जातो एक आणि होतं एक, असं झालं माझं. करंजा तळलेल्या आहेत, याला काढून घेऊया. बाकीच्याही करंजा तळून घेऊया.
आपल्या करंज्या खुसखुशीत अशा तयार आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.